नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं व टायटल वाचलं. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता इथून तीस नोव्हेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशे रुपयांची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून तीस नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार आहे पाचशे रुपयांची तेजी. पण इथं प्रश्न उद्भवलाय की इथून तीस नोव्हेंबरपर्यंत आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे इथून तीस नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आहे या ठिकाणी पाचशे रुपयांची तेजी. आणि जी पाचशे रुपयांची तेजी येणार आहे तर या तेजी तीस नोव्हेंबरपर्यंत मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? आणि जर पाचशे रुपयांची तेजी ही तीस नोव्हेंबरपर्यंत आली तर या तेजीत आपण सोयाबीनची विक्री करायची का मग या ठिकाणी थांबायचं? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हेच प्रश्न उत्पन्न झाले असतील आणि आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक जो शेतकरी मित्र आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता इथून तीस नोव्हेंबर पर्यंत देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार आहे पाचशे रुपयांची तेजी. मग ही पाचशे रुपयांची तेजी काय येणार? या पाचशे रुपयाच्या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा तीस तारखेपर्यंत कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर आपण सर्वांनी सोयाबीन विकायचं की मग थांबायचं? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे तर ही दर पातळी सध्या अडतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे. इथून पुढे जर आपण बघितलं तर या ठिकाणी सोयाबीनची आवक ही बाजारात वाढताना दिसणार आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आवकेपेक्षा मागणी वाढण्याची शक्यता जास्त आहे. तर मग सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो इथून तीस नोव्हेंबरपर्यंत का पाचशे रुपयाने वाढणार आहे समजून घ्या. तर सध्या सोयाबीनमध्ये मॉइश्चर आहे म्हणून बाजारभाव हा कमी आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत सोयाबीनमधील मॉइश्चर हे शंभर टक्के कमी होणार, म्हणजे ते नॉर्मल लेव्हलला येणार. यामुळे कमीत कमी दोनशे रुपयाची तेजी या कारणामुळे येणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन घटणार आहे, ते वीस ते पंचवीस टक्क्यानं घटणार आहे, यामुळे सुद्धा तेजी येणार आहे. तिसरी गोष्ट काय आहे की मागच्या वर्षीचा सोयाबीनचा शिल्लक साठा हा अजिबात नाही, यामुळे तेजी येणार आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तीस नोव्हेंबरपर्यंत सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होणार आहे, कारण व्यापारी स्टॉक करण्यासाठी सोयाबीनची खरेदी प्रचंड प्रमाणात करणार आहेत. ऑइल मिलवाले जे आहेत त्यांच्याकडे अजिबात सोयाबीन शिल्लक नाही, त्यामुळे त्यांना अतिरिक्त सोयाबीनसह रेग्युलर सोयाबीन पण खरेदी करावं लागणार आहे. आणि हमी भावावरती मध्य प्रदेश वगळता सर्व राज्यांमध्ये सोयाबीन खरेदी पंधरा तारखेच्या आसपास सुरू होणार आहे. तर याच्यामुळे सुद्धा व्यापारी, ऑइल मिल आणि सरकार यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी कॉम्पिटिशन वाढणार आणि यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला इथून तीस तारखेपर्यंत कमीत कमी पाचशे रुपयांनी सुधारताना वधारताना दिसणार आहे. यामुळे सोयाबीनची दर पातळी तीस नोव्हेंबरपर्यंत अलगद साडेचार हजाराला गवसणी घालणार आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला सांगतो ही दर पातळी डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात अशाच पद्धतीने राहणार आहे.
मग माझा पहिला सल्ला आहे की जर तुम्ही सरकारला सोयाबीन देऊ इच्छित असाल आणि तुम्ही थोडंसं पैशासाठी थांबू इच्छित असाल किंवा थांबू शकत असाल तर आपण या ठिकाणी हमी भावावर सोयाबीनची विक्री करा. परंतु असे काही सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहेत की ज्यांना पैशाची आवश्यकता आहे, त्यांना पैशाचं सोंग करता येणार नाही, तर ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री केल्याशिवाय गत्यंतर नाही, त्यांना सल्ला आहे की तुम्ही मग साडेचार हजाराच्या आसपास सोयाबीनचा भाव आला की तीस तारखेपर्यंत सोयाबीनची विक्री करू शकतात, कारण तिथून पुढे दोन महिने तरी सोयाबीनचा बाजारभाव हा जिथल्या तिथं राहण्याची दाट शक्यता आहे. ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की पाचशे रुपयांची तेजी तीस नोव्हेंबरपर्यंत सोयाबीनच्या दरात वरील कारणांमुळे येणार आहे. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.